Welcome back to my channel. आज आहे वेळ अमावस्या. काही भागात त्याला वेळा अमावस्यासुद्धा म्हणतात किंवा कर्नाटकामध्ये येळवसुद्धाही म्हणतात. नॉर्मली अमावस्या म्हटलं की आपल्याला एक भीतीदायक दिवस वाटतो, पण दिवाळीची अमावस्या आणि ही मार्गशीर्षची अमावस्या म्हणजे एक आनंद देणारा सण असतो. जसा की आजच्या आपल्या मार्गशीर्ष अमावस्येला वेळ अमावस्येचा सण आपण साजरा केला जातो.
उचलू दे नाही सोप्यावर मारा लागली.
आणि इथं तुम्ही बघू शकताय माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आजच्या दिवशी तसं तर विविध प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात आणि तुम्हाला तर माहिती आहे सध्या थंडी चालू असते आणि थंडीच्या रिलेटेड आरोग्यदायी सगळं आपल्याकडे स्वयंपाक असतो. आणि म्हणतात ना शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी बाजरीची भाकरी बनवतात आणि भाज्या सगळ्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या. असं म्हटलं जातं की आजच्या दिवशी शेताचे डोहाळे पुरवले जातात, तर त्या डोहाळेमध्ये काय काय भाज्या आणि आज काय काय बनवायचं आहे ते सगळं तुम्हाला आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर आपला ब्लॉग कुठेही स्किप करू नका बरं का, <laughs> अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला अगदी सगळं सगळं पाहायला भेटेल आजच्या ब्लॉगमध्ये. आणि इथं बघू शकताय तुम्ही वांग्यामध्ये मी आपला मसाला वगैरे भरून घेतलेला आहे.
आत्तींच चालू आहे हरभऱ्याची भाजी नीट करायची. खोडून आणली रात्री, काल काल <laughs> इथं चालू आहे माझी भाजीची तयारी.
आणि इथं आता मी बनवते आपलं मिठाचं खारं वांगं. फक्त तडक्यामध्ये मी ते मिरची वापरलेली आहे. <laughs> बेत तर आता खूप मस्त आहे, काय काय बनवायचं आहे. <laughs> वांग्याची भाजी तर अगोदर बनवून घेते मी, तोपर्यंत इकडे आत्ते मी हरभऱ्याची भाजी नीट करून ठेवलेली आहे, तर तीसुद्धा मी इथं बनवून घेते. हे बघा अगदी थोडंसं इथं वांगं वापरून घेतलं आणि ते जे काय मसाला आपला शिल्लक राहिला होता त्याच्यात थोडंसं पाणी घालून आता मी ही वांग्याची भाजी शिजवून घेते एकदम लो फ्लेमवरती. <laughs> आणि इकडं आपलं वांगं शिजतंय तोपर्यंत इकडं मी बनवून घेतले हरभऱ्याची भाजी आणि त्याच्यामध्ये असं टाकलं मोठा मोठा शेंगादाण्याचा कूट. हां, एकदम बारीक घातला तरी चालतो बरं का. हां, इथं फक्त मी हिरवी मिरची आणि मटकीची डाळ घातलेली. आणि हे बघा आपली हरभऱ्याची भाजी पण मस्त अशी शिजलेली, अशी खूप छान आम वगैरे होती त्याच्यामध्ये. हां, शिजताना पण असा मस्त वास येत होता आणि ह्या वर्षाची त्या वर्षालाच आपल्याला भाजी खायला मिळते नाही का.
इथं माहीत तयार चालू आहे ठेचा बनवायची. वांग बघा शिजले मस्त, थंड झालं जरा हे होईल.
जरा मोठं मोठं दळले
हा
बाजरीच.
हा
कसं वांगं बघितलं झालं की नाही असं. <laughs>
आत्तींची तयारी चालू आहे. कशाची? उंड बनवायची, बाजरीचे उंडे बनवायचे.
बाजरीचे उंडा बनवा.
हो, ते पीठ मळायला लागले तोपर्यंत मी चटणी करून घेते. भाकरी बनवायच्यात अजून. काय म्हणते? हा, नको काढू नको ते, त्याला नुसतं आता पाणी टाकून मळायचं ना.
हा.
मिरच्या भाजत आलेत.
आणि इथं बघू शकताय तुम्ही वांग्याची भाजी आपली कसली मस्त बनलेली आहे बघा. <laughs>
हम्म, मस्त. ओ कशाचा? नाही नाही.
खूप जास्त धावपळ आहे तरी मी थोडं थोडं शूट घेऊन दाखवते तुम्हाला. <laughs> एकदम पातळ पातळ अशा इथं बाजरीच्या भाकरी मी इथं बनवून घ्यायला लागलेले. आणि इकडं बघा आत्तींची तयारी चालू झालेली आहे. <laughs> दाखवते जवळून तुम्हाला.
हा, झाली. मी मोठं दोन केले तर तळ्यात एक फिरत आहे.
हा, अच्छा. आणि बारकं सगळ्या शेताला.
आणि शेताला, आपल्या देवाला.
हम्म. अच्छा, इकडं पाणी ठेवलंय उकळायला. हं, आता ते उकडून घ्यायचंय. माझ्या चालू आहे भाकरी. इथं झालं.
आणि इथं आता होत आलेले आहेत माझ्या भाकरी, हे बघा. <laughs> मधून मधून शूट चालू आहे ना. <laughs>
नैवेद्याची तर तयारी होत आली, सोबत स्वयंपाक पण होत आला सगळा. <laughs> झाकण ठेवायचं ते.
हम्म.
भाकरी माझ्या पण होत आले, दोन तीनच राहिले. <laughs> चालेल तयारी, अजून एक एक होते, आवरते. मधूनच शूट चालू आहे त्यामुळे थोडा टाइम लागतोय, त्यामुळे मी लवकर जरा लागले स्वयंपाकाला. आत्ती तर नैवेद्य भरायला लागलेत बा. <laughs> काय ना, शेंगदाणे आणि गुळ घालून नैवेद्य केलीच.
हा,
बा उकडल्यानंतर कसे झाले भात ह्याच्यात.
ह्यात तेल आहे.
हम्म.
न लक्ष्मीला म्हसोबाला निवड लावा.
अच्छा, अगरबत्ती, माचीस, हळदी कुंकू पुडीत बांधले का?
हा हा, हळदी कुंकू पुडीत बांधले.
बरं बरं
ह्या दिवा लावाय देवाला वात आहे, माचीस, अगरबत्ती आहे.
बरं बरं. हां,
आणि ती शेतात पांडव म्हणून पुजायला लागतं, त्याला चुना लावायला लागतो.
चुना. हो हो हो.
इथल्या ह्याच्यात आपण जाऊया, तिकडं त्यांना जाऊन येऊ द्या मग.
हा, बाहेर नारळ आहे का? नारळ घालायचं राहिले तर
होय होय, पाणी त्या बॉटलमध्ये देत आहे का?
बॉटल मध्ये देते पाणी.
बरं बरं.
आणि जास्त काही नाही म्हटलं, अगदी थोडंसं इथं धपाटे बनवण्यासाठी मी तो मळून घेतलेले बघा, सगळी मिक्स पिठं घेतली होती. लाटूनच बनवलं, जास्त टाईम पण नव्हता आणि असं वाटलं थापायला आता काही एनर्जी राहिली नव्हती. जवळजवळ मी दहा वाजता आठ सॉरी अकरा वाजता स्वयंपाकाला लागले होते, मला तीन वाजले सगळं होईपर्यंत. आणि हे बघा इथं बघू शकताय तुम्ही कसे झाले धपाटे. वास तर इतका मस्त सुटला होता की काही विचारूच नका. मी म्हणलं थोडेसे वेगळ्या पद्धतीनं आणि थोडं वेगळं ट्राय करूया, पण वासावरून तर असं वाटते खूपच मस्त झालेत. <laughs> बघू आता जेव्हा खायला घेईल तेव्हा समजेल <laughs> कसे झालेत ते. हां, तुम्ही काय काय बनवलं आज मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि इथं चालू आहे माझी उसळ बनवायची तयारी. उसळ पाठीमागे राहिली होती तर म्हटलं आता सगळ्यात लास्टला उसळ बनवायची. हे बघा कसं आहे, येते की नाही तोंडाला पाणी. <laughs>
मम्मा, झालं का नाही?
झाले, होत आलं.
कधी जायचं?
झाली आता, तुझीच वाट बघत थांबलो होतो.
होय. काय काय बनवलंय?
बाजरीच्या भाकरी, धपाटे, उसळ बनवले, हरभऱ्याची भाजी बनवली, वांग्याची भाजी बनवली, भरी आहे, ठेचा आहे.
होय.
काय खायचं बघ सांग.
धपाटा.
हा, धपाटे खायचे? पाटी देऊ का धपाटे?
नाही.
मग उसळा. जावा पटकन फ्रेश व्हायला जायचंय.
बर.
चल की, कुठं आता ते? नाही ना, ट्रॅक्टर वगैरे घ्यायचा नाही, तिकडे जायचंय देवाला. हा, तिथं जायचं पूजा करायला. ठेव ट्रॅक्टर इथंच. नको घ्यायचं नाही पिल्लू, ऐकत जा. चला आत्ती, दिदू बस. हा, येतो आम्ही. बघ की इकडं जाऊ का? हा, लगेच येतो, नारळ फोडून येतो लगेच, परत जेवाय जाऊ. या रोग या.
आता घरा पाठीमागच्या प्लॉटमध्ये निघालो आहे आम्ही इकडं पूजा करायसाठी. बाकीचे तर तिकडचे सगळे झालेले आहेत, फक्त इकडचं राहिलेलं आहे. तर म्हटलं चला आता इकडचं तेवढं तुमच्यासोबत शेअर करू <laughs> पूजेचा व्हिडिओ. हां,
पॅन्ट बरोबर.
आंबे एवढं झालं.
काय करायला लागले ते? काय आज?
वेळ अमावस्या.
हा, काय करते ते आज? पूजा करतात सगळी शेतांची,
आज शेताचा सण असतो.
पांडव करतेत. हा, पाच पांडव करतेत.
नव्या शेताची मालकीण.
काय ते कुंकू पण लावून आते लागली की अगरबत्ती.
लागली तर बी मग बी दोन ठिकाणी बी एका एका काडीतच लागली.
दोन्ही रानाचं म्हणून एकत्र.
आणि इथं आता आपले दोन प्लॉट एकत्र केलेत ना, मग मध्ये जो बांध होता तो काढलेला आहे, त्याच्यामुळे दोन प्लॉटचे म्हणून दोन नारळ एकाच ठिकाणी वाढवतोय आता आम्ही. बघा आता एक दोन मिनिटातच आता मी नारळ वाढवून घेते इथं. आणि आता सगळीकडचे मिळून जवळजवळ एक पंधरा ते सोळा नारळ फुटलेले आहेत. <laughs> तर बघूया आता उद्याच्याला मस्तपैकी नारळाची बर्फी वगैरे करू काहीतरी. <laughs> ते ते पण शेअर करेन मी तुमच्यासोबत. <laughs>
फोड फोड बघ, फुटला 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 का? लागेल हाताला, राहू दे.
बघू थांब.
आणि व्हिडिओ आपला खूप मोठा होतो, त्याच्यामुळे राहिलेला पार्ट मी उद्या अपलोड करते.
लागला हाताला.
तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. बाय.